नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणास पावसाळा स्पेशल मूग डाळीची भजी करून दाखवणार आहे, चटणी करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, मूग डाळची भजी करण्यासाठी मी आधी 2-4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून जवळजवळ 2-4 तास भिजत ठेवले. आपल्याला जर सकाळची करायची असेल तर रात्री भिजत ठेवली तरी चालेल. मूग डाळ काय पटकन भिजलं जातं. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये दरदरीत वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी करूनच आपण हे करून घ्यायची, फिरवून घ्यायची. आता यामध्ये मी थोडेसे कढीपत्ता घातले, छान लागते थोडंसं कढीपत्ता घालून बघा. आणि हे तुम्ही नंतर वाटलं तरी चालतं, पण आता ह्यामध्ये असं वाटून दरदरीत वाटून घ्यायचं. आणि चार आपल्याला आवश्यकतेनुसार आपल्याला तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि हे बघा, आल्याचा तुकडा. आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेते, थोडं थोडं करूनच फिरवून घ्यायचं. आता हे मी फिरवून घेते. हे बघा, आता ही डाळ आपण मिक्सरमधून फिरवून घेतली आणि आता बाकीची राहिलेली पण सर्व फिरवून घेऊया. हे बघा, आता आपण सर्व हे मूग डाळीचं बॅटर असं मिक्सरमध्ये दरदरीत असं मी फिरवून घेतलं आहे. आता आपल्याला अजून छान अशी चव आणण्यासाठी त्याच्यामध्ये हा आपल्याला ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा थोडासा हातावरती क्रश करून घ्यायचा आणि मग ह्यामध्ये तुम्ही अजून काय घालायचं तरी घालू शकता ह्यामध्ये. आणि सुरेख रंग येण्यासाठी मी थोडंसं असं अर्धा चमचा जायसारखं लाल तिखट घेतलं आहे. आणि अजून चांगली चव येण्यासाठी मी धना पावडर घेतली आहे. धना पावडरने छान अशी आपल्या मूग डाळीच्या भाजीला चव येते. आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आपण ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतली आहे. आता हे मिश्रण आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे मी सर्व मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित असं 5-1 मिनटं असं आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यामध्ये सोडा वगैरे घालायचा नाही आहे ना, त्यामुळे फेटून घेतली की आपली भजी कुरकुरीत आणि मस्त अशी भजी होऊन जाते. आणि ती भजी छान फुलते पण, वरून कुरकुरीत आतून नरम अशी छान आपली भजी होऊन जाते. आता हे मी छान असं फेटून घेते. हे बघा, आता आपण व्यवस्थित असं फेटून घेतलं आहे. आणि आपल्याला तुम्हाला जर पीठ पातळ वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये चण्याचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घालू शकता. आता ह्यामध्ये मी असा एक पळी गरम तेल तापत ठेवलेलं आहे, ते ह्यामध्ये घालून घेतले आणि आपण याला परत आता हे फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता तेल घालून आपल्याला हे पूर्ण असं पुन्हा असं व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया आपण आणि मग भजी करायला घेऊया, कारण आपलं तेल तापलेलं आहे. आणि तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही लगेच करू शकता किंवा 5 मिनटं असं ह्यावरती झाकण ठेवलं आणि मग नंतर करायला घेतली तरी होऊन जातात, छान फुलते. पण आपल्याला फुलण्यासाठी हे व्यवस्थित आपल्याला असं एकजीव करून घ्यावं लागतं. आता त्याला आपण भजी करायला घेऊया. आता तेल तापलेलंच आहे.
हे बघा, आपलं तेल तर तापलेलंच आहे. आता आपल्याला ह्यामध्ये छोटी मोठी जशी हवी तशी आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहे आणि अगदी गाड्यावरती मिळतात तशी ही भजी होते. तुम्हाला एकदम स्मूथ करायचं असेल तर एकदम बारीक वाटून घ्यायचं. आता हे मी दरदरीत असं वाटून घेतलं आहे. तर ह्यामध्ये आपण सर्व भजी सोडून घेऊया. हे बघा, एक बाजू झाली की मगच आपण ह्यामध्ये झारा घालायचा. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये झारा घालून सर्व अशी काढून घ्यायची. आणि व्यवस्थित भाजू द्यायची. आपण फास्ट गॅस करत केलेला, आता थोडासा व्यवस्थित असा थोडा स्लो ठेवायचा, म्हणजे एकदम स्लो फ्लॅश फास्टच्यामध्ये, जेणेकरून व्यवस्थित आपली ही भजी भाजली जातात. हे बघा, छान अशी आपली ही भजी होत आली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि मस्त लागते. आता पावसाळ्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळ्या भजी खाऊन मस्त लागणार तुम्हाला. त्यामुळे अशा प्रकारच्या भज्या तुम्ही नक्की करा. वेगवेगळ्या प्रकारच्या आपण भज्या केल्या करतो, त्यातच ही मूग डाळीची भजी नक्की करा. हे बघा, अशाच प्रकारे मी आता बाकीच्या सर्व भजी काढून घेते मूग डाळीच्या. हे बघा, भरपूर जरी टाकली तरी ही भजी काय अशी एकामेकाला चिटकत नाही आणि व्यवस्थित होऊन जाते. आता हे आपण भाजून घेऊया व्यवस्थित. हे बघा, छान अशी आपली भजी भाजली जाते. आता अशा प्रकारे मी सर्व भज्या काढून घेते आणि आपल्याला काढताना असं चाळणीमध्येच ठेवायचं, जेणेकरून तेल निथळलं जातं. आता मी अशा प्रकारे सर्व भज्या काढते आणि आपण ते चटणीबरोबर ही भजी छान लागते. आता ही मी सर्व काढून घेते. हे बघा, छान अशी आपली कुरकुरीत ही मूग डाळीची भजी झालेली. आता भजी बोललं तर चटणी आली. तुम्ही सुकी चटणी करा किंवा ओली करा. आता मी ओली चटणी करते. हे बघा, मी मस्त अशी खोबऱ्याची चटणी करते. त्यासाठी आपण हे सर्व मिक्सरमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे मी सर्व 2 मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर, 4 लसूणच्या पाकळ्या, कढीपत्ता, आल्याचा तुकडा. आता असं मी हे यामध्ये घालून घेते. आपल्याला मूठभर जायसारखं खोबरं, लिंबाचा रस, तुम्ही कैरी घेतली तरी चालेल, सध्या कैरी चालू आहे, चवीनुसार मीठ आणि आपल्याला पाणी घालून आता हे वाटण करून घेऊया. हे बघा, छान अशी आपण आता चटणी वाटून घेतली आहे.
हे बघा, मस्त अशी आपली कुरकुरीत अशी मूग डाळीची भजी झालेली आहे. वरून कुरकुरीत, आतून नरम आणि चटणीबरोबर ती एक नंबर खायला लागते. आपण नक्की अशा प्रकारे सुकी चटणी पण केली जाते, अशा प्रकारे आपण मूग डाळीची भजी पावसाळ्यात नक्की करा. हे बघा मंडळी, पावसाळा स्पेशल मी मूग डाळीची भजी आणि चटणी दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.